नमस्कार, Sujan Sangopanमध्ये आपलं स्वागत आहे. यापूर्वी चॅनलवर आपण बाळाच्या विकासातील बरेचसे उपयुक्त माहितीचे व्हिडिओ पाहिलेले आहेत. आज आपण लहान बाळांना खेळणी घेताना कोणकोणत्या गोष्टी तपासून पाहायला हव्या, लहान बाळाला कशा पद्धतीची खेळणी आपण घेऊ शकतो याचे वेगवेगळे पर्याय, लहान मुलांसाठी कसे खेळ खेळवू शकतो, त्यासोबतच बाळासाठी कोणते खेळ खेळण्याचे किती फायदे आहेत, या सगळ्या गोष्टींबद्दल सविस्तर माहिती पाहूया. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत न स्किप करता पहा, म्हणजे कोणतीही महत्त्वपूर्ण माहिती आपल्याकडून राहणार नाही. असेच उपयुक्त माहितीचे व्हिडिओ Sujan Sangopan या चॅनलवर पाहत राहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रमैत्रिणी, नातेवाईकांसोबत हे व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि कमेंट करायलाही विसरू नका. चला तर मग आपण सुरुवात करूया. लहान बाळाच्या उत्तम सामाजिक, शारीरिक, भावनिक आणि बौद्धिक वाढ होण्यासाठी खेळणी आणि वेगवेगळे खेळ खेळणं महत्त्वाचा भाग आहे. बैठे खेळ, मैदानी खेळ, शैक्षणिक खेळ, गमतीदार ॲक्टिव्हिटीज असे वेगवेगळे खेळ असावे. मुलांना वेगवेगळे आणि नवीन खेळ खेळायला नेहमी आवडतं. मुलांसाठी खेळणी निवडताना काही गोष्टी लक्षात ठेवणं गरजेचं असतं. खेळणी रंगीबेरंगी, आकर्षक असावी. खूप उग्र किंवा भीतीदायक खेळणी लहान मुलांना देऊ नये. लहान बाळाला खेळणी दाखवली तरी त्यांनी हसून ती पटकन हातात घ्यायला हवी, अशी आकर्षक, सुंदर, रेखीव खेळणी असावी. लहान मुलांसाठी खेळणी संगीतमय आवाज करणारी घेऊ शकता, पण त्या आवाजाने बाळाला त्रास होणार नाही, बाळ घाबरणार नाही, आवाज कर्कश, भीतीदायक नसावा याची काळजी घ्या. खेळणी घेताना खेळण्यांमध्ये लहान मुलांना सहभाग असेल याकडे लक्ष ठेवा. खेळण्यांमुळे मुलांच्या बौद्धिक आणि मेंदूच्या वाढीला चालना मिळते. लहान मुलांची त्यामध्ये हालचाल होईल अशा पद्धतीची असावी. लहान मुलांची खूप धावपळ होणारी, खूप गोंगाट करणारी खेळणी शक्यतो घेणं टाळा. खेळणी ही चांगल्या प्रकारच्या धातू, प्लास्टिक किंवा लाकडी असावी. हलक्या प्रतीच्या प्लास्टिकच्या खेळण्यांमुळे लहान मुलांना त्रास होऊ शकतो. खेळण्यांमधून उग्र वास येतो आणि जर ती खेळणी लहान बाळाने तोंडात घातली तर मायक्रोप्लास्टिक बाळाच्या पोटामध्ये जाऊ शकतं. बाळासाठी खेळण्या निवडताना खेळण्याच्या कडा किंवा कोणता भाग बाळाला इजा होणार नाही अशा पद्धतीचे नसावे. बाळासाठी खेळणी फार जड नसावी, जेणेकरून लहान मुलं ती सहज उचलू शकतील आणि खेळू शकतील. मुलं खेळण्यातून खूप काही शिकतात, त्यांना नवीन कल्पना समजतात, जिज्ञासू वृत्ती आणि संशोधकताही वाढते. लहान मुलं खेळताना त्यामुळे तुमचा सहभाग महत्त्वाचा असतो. लहान मुलांना खेळण्याशी खेळण्याची योग्य पद्धत शिकवा. लहान मुलांच्या प्रश्नाला उत्तरं द्या आणि त्यांच्यासोबत खेळ खेळा. खेळण्यातून मुलं समस्या सोडवणं, विविध युक्त्या पडताळून पाहणं, निरीक्षण करणं, परिणामांचा विचार करणं या सगळ्या गोष्टी खूप लवकर शिकतात. कल्पक खेळण्यांची निवड करा. त्यातून लहान मुलांना भाषण, ज्ञान शिकू शकता. मुलांना जे हवं ते खेळू द्या. घरातील भांडे असो, काही वस्तू, कपडे, माती, धान्य, पाणी, वाळू असो, हे सगळं खेळत असताना लहान मुलांची सुरक्षितता महत्त्वाची आहे. लहान मुलांना इजा होणार नाही अशा ठिकाणी खेळू देऊ शकता. यावेळी पालकांनी मुलांवरती लक्ष ठेवणं आणि सहभाग घेणं गरजेचं असतं.
बैठे आणि घरातील खेळासोबतच शारीरिक खेळ खेळण्यासाठी प्रोत्साहन द्या. लहान मुलांची हात आणि डोळ्याची सुसंगती वाढते, तसेच मेंदूला चालना मिळायलाही अशा खेळांमुळे मदत होते. लहान मुलांना कोऱ्या कागदावरती वेगवेगळ्या रंगांनी किंवा क्लेसोबत वेगवेगळे आकार बनवायला खूप आवडतं. त्यातून त्यांची कल्पकता अधिक वाढायला मदत होते. लहान मुलांना रंग, पेन, पेन्सिल द्या आणि मुलांना स्वतःच्या कल्पनेतून काही काढण्यासाठी प्रोत्साहन द्या. मुलं जे काही काढतील त्याचं कौतुक करा. यातून लहान मुलांना खूप आनंद मिळेल आणि ही गोष्ट मुलांच्या मेंदूला चालना, आत्मविश्वास देण्यासाठी खूप उपयुक्त ठरते. लहान मुलांना घरातील भांडी किंवा खेळण्यातील भांडी खेळायला खूप आवडतं. त्यामुळे मुलांच्या खेळण्यासोबतच मुलांना घरातील भांड्याशीही खेळू द्या. भांड्यांचा set, doctor set, puzzle, sudoku, chess, bat ball, tennis ball, carrom, वेगवेगळ्या गाड्या, बॉल, झोका, घसरगुंडी आणि अशी वेगवेगळ्या पद्धतीची खेळणी लहान मुलांना मनसोक्त खेळू द्या. घरामध्ये किंवा बागेत नेऊन लहान मुलांशी वेगवेगळे खेळही खेळू शकता. माती, पाणी, मैदानात लहान मुलांना नियमितपणे खेळू द्या. मुलं खूप मस्ती करतात, पसारा घालतात, म्हणून त्यांचं मन TV किंवा मोबाईल, व्हिडिओ गेम्समध्ये गुंतवू नका. लहान मुलं TV, मोबाईलमध्ये जास्त गुंतत असतील तर त्यांची बौद्धिक, शारीरिक वाढीवरती आणि भावनिक विकासावरती विपरीत परिणाम झालेला दिसून येतो. मुलं जास्तीत जास्त खेळत असतील, वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज करत असतील तर त्यांचा विकास खूप उत्तम होण्यासाठी मदत होते. घरच्या घरी वेगवेगळ्या वस्तूपासून, कागदापासून लहान मुलांसाठी खेळणी बनवू शकता. खेळणी बनवत असताना मुलांना सोबत घ्या, म्हणजे त्यांना अधिक मजा येते. मुलांनी स्वतः काही बनवण्याचा आनंद होतो. तीच ती खेळणी व खेळ मुलांना नको असतात, कारण त्यांच्यात नेहमी नाविन्य शिकण्याची आणि जाणून घेण्याची क्षमता असते. महिन्यातून 1 ते 2 वेळा खेळांमध्ये बदल करा. काही दिवस वेगवेगळ्या सेटमध्ये खेळणी तयार करून ठेवा आणि थोड्या थोड्या दिवसांच्या फरकामध्ये मुलांना ती खेळायला द्या. म्हणजे काही गॅपनंतर मुलं तीच खेळणी खूप आवडीने आणि मनापासून खेळतात. तुम्ही जर रोज तीच खेळ आणि खेळणी मुलांना देत असाल तर मुलांना त्यामधील रस कमी होऊ शकतो. सध्या आपल्याला टॉय किंवा बुक लायब्ररी हे पर्याय देखील उपलब्ध आहेत. या पर्यायांमधूनही मुलांना नियमितपणे वेगवेगळी खेळणी देऊ शकता. पालकांचा एक ग्रुप करून वेगवेगळी खेळणी घेऊन एकमेकांमध्ये अदलाबदलही करू शकता. त्यामुळे मुलांना भरपूर प्रकारची खेळणी खेळायला मिळतील. छान पुस्तकं द्या, जेणेकरून वाचता न येता देखील मुलांना चित्र पाहून गोष्टी तयार करता येतील. Cycle, rolling skating, swimming, badminton, football, hockey असे खेळ मुलांसाठी खूप चांगले आहेत. या खेळातून मुलं सुदृढ, सशक्त होतात आणि उत्तम मानसिक, शारीरिक विकास होईल. लहान मुलं समाजामध्ये वावरण्यासाठी सक्षम होतील. इतर लोकांशी ॲडजस्ट करून कशा पद्धतीने खेळू शकतो याचं ट्रेनिंग मैदानी खेळांमुळे लहानपणापासूनच मुलांना देता येतं. लहान मुलांना त्यांचे छंद, आवड जोपासू द्या. त्यासाठी खास वेळ काढण्याचा प्रोत्साहन द्या. अभ्यासासोबत हे सगळे खेळ, ॲक्टिव्हिटीज लहान मुलांसाठी असतील तर त्यांचा शारीरिक, बौद्धिक विकास खूप चांगला होतो. मेंदूला चालना मिळते. लहान मुलांच्या अभ्यासावरती याचा सकारात्मक परिणाम झालेलाही दिसून येतो. मुलांची आकलनशक्ती, स्मरणशक्ती वाढण्यासाठीही मदत होते.
या सगळ्या गोष्टी जर तुम्ही नियमितपणे खेळ खेळत असाल तर चांगला परिणाम झालेला दिसून येतो. नवजात बाळाला सतत बोलत राहणं आणि वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज करणं गरजेचं असतं. अगदी लहान बाळालाही खेळण्यासाठी आरशाचा वापर करू शकता. आरशामध्ये लहान मुलांना स्वतः दाखवलं तर भरपूर कुतूहल लहान मुलांना असतं आणि त्यातून मुलं भरपूर गोष्टी निरीक्षण करण्याची आणि शिकण्याची सवयही लागते. अशा पद्धतीने आरशामध्ये जर बाळाला दाखवत असाल तर पुढचा आरसा बघून बाळ पटकन कुशीवर वळणं, पालथं होणं, पुढं सरकणं, तोंडातून उच्चार काढणं या गोष्टी करण्याचा प्रयत्न करतं. लहान मुलांना वेगवेगळे आवाज काढणं, चेहऱ्याचे हावभाव बदलणं, हसणं या गोष्टीही खूप गंमत आनंद देतात. त्यामुळे पालकांनी लहानपणापासूनच लहान मुलांशी हे खेळ खेळायला हरकत नाही. आरशात दाखवल्यामुळे बाळाला कोणताही त्रास किंवा त्याच्या तब्येतीवरती परिणामही होत नाही. शरीर व मन आनंदी उत्साही राहिलं तर मुलं कुठलीही गोष्ट सहज करू शकतील, त्यासाठीचे प्रयत्न करू शकतील, वेगवेगळ्या कल्पना लढवू शकतील. त्यामुळे बाळाचं शरीर आणि मन सुदृढ राहण्यासाठी लहान मुलांनी भरपूर खेळणं गरजेचं आहे. त्यासाठी आवश्यक असणारी खेळणी पालकांनी उपलब्ध करून देणं आणि त्यामध्ये पालकांचा सहभाग असणं मात्र गरजेचं असतं. लहान मुलं एखाद्या गोष्टीसाठी जर घाबरत असतील, मुलांना राग लवकर येत असेल तर एखादी गोष्ट मनासारखी झाली नाही, पूर्ण झाली नाही तर मुलांची चिडचिड वाढत असेल तर मुलांचा भावनिक विकास ह्या खेळांमधून करून घेणं गरजेचं असतं. खेळांमधून लहान मुलं बऱ्याचशा गोष्टी शिकतात, चुकतात आणि परत शिकतात. लहान बाळाच्या बौद्धिक विकासासाठी वेगवेगळे खेळ आणि काळजी कशी घ्यावी याबद्दलचाही सविस्तर व्हिडिओ आपण चॅनलवरती पाहू शकता. वरती दिलेल्या आय बटनमध्ये आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बाळाच्या मेंदूचा विकास ही एक लिंक दिलेली आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही वेगवेगळे खेळ पाहू शकता. असेच उपयुक्त माहितीचे व्हिडिओ Sujan Sangopan या चॅनलवर पाहत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि कमेंट करा. आशा आहे हा व्हिडिओ आपल्याला नक्कीच मदत करणारा ठरला असेल. परत भेटूया नवीन आणि उपयुक्त माहितीसह. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.